तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या कार्याची केंद्रीय पोस्ट खात्याकडून दखल. पोस्ट खात्याच्या विशेष पाकिटचं अनावरण. बोरगाव नगरीचे भाग्यविधाते, अरिहंत संस्थेचे संस्थापक चेअरमन, श्री अरिहंत उद्योग समूहाचे सर्वेसर्वा स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या कार्याची ख्याती कर्नाटकसह महाराष्ट्र राज्याबरोबरच संपूर्ण देशात परिचित आहे. दक्षिण भारत जैन सभेच्या माध्यमातून त्यांनी केलेले विधायक कार्य, अरिहंत संस्थेच्या माध्यमातून त्यांनी केलेले सहकार्य, सामाजिक व सार्वजनिक कामांना दिलेले योगदान या सर्व कार्याची दखल केंद्रीय पोस्ट खात्याकडून घेऊन त्यांच्या नावाचे विशेष असे पाकिटचं अनावरण नुकतंच मान्यवरांच्या हस्ते झाले. बेळगाव येथील महावीर भवन येथे पोस्ट खात्याच्या इक्षुपेक्ष 2025 या कार्यक्रमात दिवंगत रावसाहेब पाटील यांचे भावचित्र व माहिती असलेले विशेष पाकिटाचं अनावरण श्रीमती मीनाक्षी पाटील वहिनी यांच्या हस्ते करण्यात आले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून ते आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी विधायक कार्य केलं आहे, अशा लोकांची दखल घेत राष्ट्रीय पोस्ट खात्याकडून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. यामध्ये विशेष पोस्ट पाकिट, विशेष पत्र, त्याचबरोबर त्यांच्या कामाची माहिती देण्यात पोस्ट खाते अग्रेसर असतं. असेच विधायक कार्य केलेल्या रावसाहेब पाटील यांचीही कार्याची दखल पोस्ट खात्याकडून घेतली गेली व त्यांच्या भावचित्र असलेले विशेष पोस्ट पाकिटाचं अनावरण बेळगाव विभागाचे पोस्ट अधीक्षक विजय वादनी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या प्रसंगी चिकोडी विभागाचे पोस्ट अधीक्षक व्यंकटेश बादामी, गोकाक विभागाचे रमेश कमते, सौ विनयश्री अभिनंदन पाटील, राजीव कुमार, दीपाली सोलनकर पाटील, युवराज पाटील, श्री अरिहंत संस्थेचे सीईओ अशोक बंकापुरे, संचालक सुभाष शेट्टी, पिरगोंडा पाटील, जंबू बल्लोळे, संदीप पाटील, अभिनंदन बेनाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.